ते आहे ना, पोरं एवढे मोठे झाले, कळत नाही कोण वडील आणि कोण मुलगा. सगळ्यांची तीच गत झाली. ओके, thank you. तीन संपलं.
अरे मला दिसला मोबाईल माझा.
अरे ये घे की, काय करतोय?
मोबाईल दिसला की माझा मला.
बघ की मग जरा प्रॅक्टिस पण बघायचं. आयला. ए मोबाईल खाली घे रे.
Happy birthday.
अरे.
मोबाईल मध्ये गेला.
आज अ, वेदांतचा वाढदिवस.
मनापासून व्यक्तिशः माझ्या वतीने, आमच्या कुटुंबाच्या वतीने पूर्वक त्याला शुभेच्छा. Long life, lots of love, success. पण या प्रसंगी मला एक सांगावंसं वाटतं. आज या ठिकाणी सुशील आहे, त्यांचे वडील चंदन आहे, अनेक म्हणजे अमोल हे ते सगळे ह्या लोक आम्ही जेव्हा समाजकारणाला सुरुवात केली म्हणजे तीस पस्तीस वर्षापासून या सगळ्यांनी मला सहकार्य केलं. आज जे मी आहे ते तुमच्या सगळ्यांमुळं, त्यांच्या सगळ्यांमुळं. जरी जन्म आता जरी सुशील असेल तर मी असं समजण्यापैकी नाही की फक्त माझं कुटुंब म्हणजे माझे वीर आणि नयनतारा ही दोन माझी मुलं नाही, वेदांत असेल, सगळ्यांची मुलं मुली हे माझे मुलं आहेत आणि त्यांच्यासाठी जे जे म्हणून करावं लागेल, कधी मी हाक मारावी, कुठं मी त्यात कमी पडलो, पडणार तर नाहीच, पण नेहमीच त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी जास्तीत जास्त भरारी मारावी. आज आता कसं आहे, एअरस्ट्रीप असते, आता त्याचं टेक ऑफ सुरू आहे, त्यामुळं जास्तीत जास्त त्यांनी आता कॉन्सन्ट्रेट करावं अभ्यासावरती, त्यातनं, कारण की शेवटी अभ्यास केला तुम्ही शिकाल तर तुम्ही टिकाल. मोठ्या प्रमाणावरती आता कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, एवढं वाढलं आहे की पॉईंट हे म्हणजे आमच्या वेळेस तर काय डिस्टिंग म्हणजे डिस्टिंक्शन त्याच्या म्हणजे थोडंसं साठच्या वर आलं की लई वाय व्हायचं.
मोबाईल तिकडे
आज ninety eight, ninety nine point त्या पॉईंटवरती असंच त्यांनी मोठ्या कुठल्या तरी पदावर जावं, जेणेकरून सगळ्यांची म्हणजे त्यांच्या कुटुंबाची तर आणि व्यक्तिशः म्हणून आमच्या सर्वांची, त्यांच्या जे हितचिंतक आहेत त्या सगळ्यांची मान उंचवली गेली पाहिजे. त्याच्या हातून जास्तीत जास्त समाजकार्य घडू, जास्तीत जास्त लोकांची सेवा घडू, एवढंच त्या प्रसंगी सांगतो. आणि मनापासून वेदांतराची वेदांतला आणि त्यांना मी सांगितलं नाही लवकर, आता आता मोठा झाला आहे. अहो मला कळतच नाही आता, सगळे मुलं एवढे मोठे झाले. तेव्हा सांगताना सुद्धा मी सुशीलला तेच मग असं म्हणत होतो, माझा मुलगासुद्धा मोठा झाला, मग कळत नाही की वडील कोण आणि मुलगा कोण. आणि एक लक्षात घ्या, काय गोष्टी आहे ना ते आम्हाला माहिती आहे, ते तुम्हाला सांगेन, अनुभवाने मिळतात. असंच प्रेम तुझ्यावरती करत राहणार. Understand that?
एक नेता एक आवाज, उदयन महाराज. एक नेता एक आवाज.
आहे ना?
सहर्ष स्वागत. रक्षा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, कृष्णदादा मोझर मित्र परिवार महाराष्ट्र राज्य, कृष्णदादांचे चिरंजीव वेदांत कृष्णदादा मोझर यांच्या अभिषेचन सोहळ्याच्या निमित्तानं माननीय कार्यसम्राट आमदार महेशजी शिंदे की आपण आसनस्थ व्हायचं आहे. सर्वांनाच विनंती आहे की आपण आसनस्थ. श्री महेश जी शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सर्वांना विनंती आहे की विनंती आहे की आपण आसनस्थ व्हायचं आहे. ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. हो, या सदिच्छा या ठिकाणी केक कटिंग होईल आणि हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय माननीय महेशजी शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये. या सोहळ्यासाठी उपस्थित संदीप भाऊ शिंदे, त्याचबरोबर आदरणीय दादा आणि दादाच्या विनंतीस आलेले सर्व मान्यवर मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी केक कटिंग होतोय.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल.
वेदांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जमलेला सर्व युवा वर्ग, सर्व.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. माननीय कार्यसम्राट आमदार.
आहे. आपण सर्वांच्या शुभेच्छा वेदांत या ठिकाणी स्वीकारणार आहेत. कृपा करून एका लाईन आपण या ठिकाणी यायचं आहे शुभेच्छा देण्यासाठी आणि खास करून आपणास विनंती आहे.